सात दिवसांच्या गौरी गणपतींना काल निरोप देण्यात आला. मात्र महालक्ष्मी गौरींचे हात बनवणाऱ्या बीड जिल्ह्यातील ब्रह्मनाथ येळंब इथल्या महिला बचत गटाला यातून आर्थिक उन्नतीचा हात मिळाला आहे.
बीड जिल्ह्यातील ब्रह्मनाथ येळंब इथल्या निर्मला कानगावकर यांनी दोन हजार एकोणीसमध्ये महिला बचत गट सुरू केला. सुरुवातीला या बचत गटाच्या माध्यमातून हळूहळू बचत करायला सुरुवात केली. त्यातून कर्ज काढून महालक्ष्मी म्हणजेच गौरी यांचे हात बनवण्याचा व्यवसाय सुरू केला. मराठवाड्यात मोठ्या उत्साहानं हा सण साजरा केला जातो. या सणाला महालक्ष्मीचे तयार हात मोठ्या प्रमाणात विकले जातात. त्यामुळे हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात वाढला. गावातील महिलांना काम मिळू लागलं. त्यातून त्यांना उत्पन्नाचा मार्ग सुरू झाला. दरवर्षी या बचत गटाचं उत्पन्न वाढतंय. यावर्षी सात लाख रुपयेपर्यंत हातांची विक्री होणार असल्याचं निर्मला कानगावकर यांनी सांगितलं.
सुरुवातीला आम्ही वीस मीटर कपड्यावर सुरू केला. किलो कापूस, बांगडी थोडीशी, असा हा धंदा सुरू केला. आणि नंतर मग हा कुठे विकावा कुठे विकावा, मग मार्केटला नेला. मार्केटला नेला तसाच हा सगळा हात आमचा विकून गेला. मग आम्हाला विश्वास पटला की हा धंदा खूप चालतो, आपण यातच वाढवावा. मग आम्ही अजून बायका लावल्या आणि अजून कपड्याची दुसऱ्या वर्षी जास्त खरेदी केली. आमचा धंदा हा फार मोठा झाला. मग आम्ही आत्मविश्वासाने काम करू लाग लागलो. दरवर्षी आम्हाला हा धंद्यात किती माल बनवला तरी कमी पडायला लागला. आता बाराशे मीटर कपडा आणतो आणि अठरा क्विंटल शिलम आणतो. बांगडी बी एकदम ठोकच आणतो, ती पण कोलारून आणतो. असा करून करून हा आमचा धंदा फार मोठा झाला आणि संसाराला हातभार लागला.
सुरुवातीला छोट्या प्रमाणात असलेला व्यवसाय आता मोठा झालाय. साधारणतः जानेवारी महिन्यामध्ये हात बनवण्याच्या कामाला सुरुवात होते. ते काम गौरी गणपतीपर्यंत सुरू असतं. दररोजचं घरकाम संपल्यानंतर महिला एकत्र येऊन दुपारी हात बनवण्याचं काम करतात. कच्च्या कापडाचे हाताचे डिझाईन करून ते कापून व्यवस्थितपणे शिवून त्यात कापूस भरून त्यांना हाताचा आकार दिला जातो. काही जणी हात भरण्याचं काम करतात तर काही जणी हातांना बांगड्या घालून त्यावर डिझाईन काढायचं काम करतात. अशा पद्धतीनं दररोज पाच ते सहा महिला हे हात बनवण्याचं काम करतात.
सहा महिलांनी मिळून दोन दोन हजार रुपये प्रत्येकीने कर्ज घेऊन हा व्यवसाय सुरू केला. कच्च्या मालापासून आम्ही हा पक्का माल तयार करतो. जसं की हाताचा हा कपडा, ह्याची कटिंग करणे, बोटे भरणे, ह्याच्यावर स्क्रीन प्रिंटिंग करणे, नंतर ह्याच्यात सिलिंगचा कापूस भरून हा हात तयार करणे, नंतर ह्याला लेस लावणे व ह्याची मग नंतर सुबक सुंदर अशी पॅकिंग करणे. ह्या पॅकिंग तयार करून हा माल आम्ही मार्केटमध्ये नेला आहे. आमच्या मालाला खूप प्रतिसाद आहे. दरवर्षी आमचा माल केला तेवढा कमीच पडतो व मालाला भरपूर प्रतिसाद भेटते. त्यामुळे आमच्या घर घर व्यवस्थित चालते. आम्हाला आर्थिक म घरच्यांना आर्थिक मदत होते. आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी आम्हाला ह्याच्यातून खूप चांगली मदत होते.
तयार केलेले हात मराठवाड्यातील व्यापारी त्यांच्याकडून घेऊन जातात आणि त्या त्या भागात विकतात. त्यामुळे छोट्याशा खेड्यांमध्ये आता या बचत गटाच्या माध्यमातून व्यवसाय वृद्धी होऊ लागले, तर स्थानिक महिलांनाही रोजगार मिळू लागलाय.
शेतीचं काम करून दुपारी हे काम करता येत असल्यानं चांगला रोजगार या माध्यमातून मिळत असल्याचं महिलांनी सांगितलं. यातून त्यांच्या मुलांच्या आणि कुटुंबांच्या प्रगतीसाठी आर्थिक हातभार लागतोय अशी भावना त्यांनी व्यक्त केली.
यातून आम्हाला आर्थिक मदत होते आणि रोजंदारी पण शेतात न जाता घ घरच्या घरी रोजगार उपलब्ध होतो आणि आम ह्या ह्यामुळे आम्हाला आमच्या घर घरातल्या खर्चांना म्हणा आर्थिक मदत मदत मिळते मुलांच्या शिक्षणासाठी.
ग्रामीण भागातील महिलांनी आवश्यक असलेल्या गोष्टींची निर्मिती सुरू केल्यानं दिवसेंदिवस या व्यवसायाला आणखी गती मिळत असल्याचं दिसून येत आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी मनोज सातपुते, बीड.
अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत.